शिरोळ तालुक्यात दत्तवाड इथं दानवाड मार्गावर बंद पडलेल्या हॉटेलच्या पत्र्याचा शेडमध्ये बनावट वॉशिंग पावडर तयार करणाऱ्या कारखान्यावर मुंबई आणि गुजरात इथल्या पथकानं छापा टाकून तब्बल तीस टन बनावट वॉशिंग पावडर मशिनरी जप्त केली आहे. या प्रकरणी दोघांना ताब्यात घेण्यात आलंय. एका नामांकित कंपनीच्या वॉशिंग पावडरची नामसदृश पाकिटं पथकानं जमा केली आहेत. दरम्यान दत्तवाडमध्ये पूर्वी बनावट छो नोटा छपाई कारखान्यावर छापा टाकून बनावट नोटा छपाईच्या टोळीचा पर्दाफाश केला होता. आता बनावट वॉशिंग पावडर कारखान्यावर छापा टाकून मोठी कारवाई केल्यानं दत्तवाड गाव पुन्हा चर्चेत आले. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार दत्तवाड दानवाड मार्गावर बंद अवस्थेत असलेल्या हॉटेल शेडमध्ये बनावट वॉशिंग पावडर तयार करून एका नामांकित वॉशिंग पावडरशी नामसाधर्म्य असणाऱ्या पाकिटातून त्याची विक्री केली जात असल्याची माहिती विशेष पथकाला मिळाली. अशा बनावट वॉशिंग पावडरचं उत्पादन केल्याप्रकरणी मध्य प्रदेशात एकाला अटक करण्यात आली आहे. या अटकेतील संशयिताकडून मिळालेल्या माहिती आधारे मुंबई, गुजरात इथल्या विशेष पथकानं दत्तवाड इथं छापा टाकला. शेडमध्ये नामांकित कंपनीच्या वॉशिंग पावडरशी नामसाधर्म्याशी मिळती जुळती पाकिट आढळली. शिवाय वॉशिंग पावडरचा सुमारे तीस टन कच्चा आणि पक्का माल पथकाच्या हाती लागलाय. पथकानं मुद्देमाल जप्त करत दोघांना ताब्यात घेतले. दरम्यान नामांकित कंपनीच्या वॉशिंग पावडरच्या इंग्रजी अक्षरात डब्ल्यूच्या ठिकाणी व्ही व्ही जोडून या कंपनीच्या नावाची आणि पाकिटाची एकसारखी दिसणारी पाकिटं तयार करून बनावट पावडर भरभरून त्याची विक्री केली जात होती. त्यामुळे सीमा भागात आणि तालुक्यात खळबळ उडाली आहे. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून अर्जुन धुमाळे.